287वा वसई विजयोत्सव दिन मोठ्या जल्लोषात संपन्न. वसई विरार शहर महानगरपालिका क्रीडा व सांस्कृतिक विभाग आयोजित 287वा वसई विजयोत्सव दिन सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. प्रथेप्रमाणे सकाळी 7 वाजता वज्रेश्वरी देवी मंदिर, वज्रेश्वरी येथे मशाल पूजन करून मशाल यात्रा प्रारंभ झाली. अग्निशमन विभागाच्या विशेष वाहनातून व बाईक स्वारांच्या सोबतीने वज्रेश्वरीहून निघालेली मशाल यात्रा राष्ट्रीय महामार्ग, वसई फाटा, वालीव नाका, गोखिवरे नाका, चिमाजी अप्पा उद्यान, नवघर पूर्व, माणिकपूर येथून पार नाका येथे पोहोचल्यावर या मशाल यात्रेत ढोल ताशा पथक, लेझिम पथकाच्या जल्लोषपूर्ण गजरात मशाल यात्रा वसई किल्ल्यापर्यंत काढण्यात आली. यावेळी विविध पारंपरिक वेशभूषेत मान्यवर नागरिक, नगरपालिका अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सामील झाले. मोठ्या जल्लोषपूर्ण व ऐतिहासिक वातावरणात ही मशाल यात्रा नरवीर चिमाजी अप्पा स्मारक, वसई किल्ला, वसई गाव येथे संपन्न झाली. मशाल यात्रा संपन्न झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नरवीर चिमाजी अप्पा स्मारक पूजन व नरवीर चिमाजी अप्पा यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच गौतम बुद्धांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थितांमार्फत पहलगाम येथील हल्ल्यात निधन झालेल्या व्यक्तींना तसेच शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांचा महानगरपालिकेमार्फत सत्कार करण्यात आला व उपस्थितांमार्फत राष्ट्रगीत तसेच राज्यगीताचे गायन करण्यात येऊन कार्यक्रम संपन्न झाला. अवकाळी पडलेल्या पावसामुळे नरवीर चिमाजी अप्पा स्मारक, वसई किल्ला तसेच वसई गाव येथील परिसर चिखलमय झाल्यामुळे 287वा वसई विजयोत्सव दिन निमित्त आयोजित करण्यात आलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम स्थगित करण्यात आले होते. हा कार्यक्रम 3 दिवसांऐवजी एक दिवसीय करण्यात आला होता. तरीही या एक दिवसीय कार्यक्रम मोठ्या जल्लोषात व ऐतिहासिक वातावरणात पार पडला. या कार्यक्रमास वसईच्या आमदार श्रीमती स्नेहा दुबे पंडित, नालासोपाऱ्याचे आमदार श्री राजन नाईक, पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, वसईचे प्रांताधिकारी व उपविभागीय अधिकारी श्री शेखर घाडगे, वसईचे तहसीलदार श्री अविनाश कोष्टी, माजी महापौर श्री राजीव पाटील, माजी महापौर श्री नारायण मानकर, माजी उपमहापौर श्री प्रकाश रॉड्रिग्स, वसई विजय स्मारक समितीचे पदाधिकारी, मनपाचे माजी नगरसेवक व नगरसेविका, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, मान्यवर, नागरिक, शिक्षक, विद्यार्थी, महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. आज वसई विजयोत्सव ह्या कार्यक्रमासाठी आपल्या पालघरच्या जिल्हाधिकारी, कलेक्टर मॅडम ह्या देखील आलेल्या आहेत. त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडमजी, नमस्कार.
नमस्कार.
आजच्या ह्या इव्हेंटबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज आपला 287वा विजयोत्सव दिवस वसई येथे साजरा होतोय. खूप आनंददायी वातावरण आहे आणि सगळ्या लोकांची जी उत्सुकता आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळते. खूप चांगलं वाटलं इथे येऊन आणि निश्चितच आपला 3 दिवसाचा एक मोठा कार्यक्रमाचा इथे नियोजन होता, पण पावसाळ्यामुळे ते कार्यक्रम आपण करू नाही शकलो. तर ते कार्यक्रम पुढे महानगरपालिका करणार आहे, तेव्हाही आपण लोकांना चांगला प्रतिसाद देण्याची अपेक्षा धरतो.
तुम्ही जेव्हा वरून आता नरवीर चिमाजी अप्पाला हार घातल्यानंतर तुम्ही वसईचं वैभव वरून जवळून बघितलं, थोडकंच बघितलं परंतु जवळून बघितलं, तर आता पुढील तुम्ही वसईच्या विकासासाठी तुमच्याकडून काय अजून अपेक्षा असतील?
दोन्ही आमदार महोदय आणि मी, आम्ही वसईचा एकंदरीत वरून एक चित्र बघितला आणि आम्ही तेच चर्चा केली की कसा हे जो निसर्ग आहे याला चांगल्या पद्धतीने आपण संवर्धनही करू आणि इथे टुरिझमच्या दृष्टीने लोकांना जास्तीत जास्त व्यवसाय कसा उपलब्ध करून देता येऊ शकेल. यासोबतच मला नाईक साहेबांनी आणि पंडित मॅडमनी जे सांगितलं की आपला इथला जो किल्ला आहे त्याचा ASI कडनं एक प्रस्ताव आहे, जो टुरिझम अंतर्गतच आपला पुढे गेलेला आहे, तर त्याचा फॉलोअप करून या एरियाला आपण विकसित करण्याच्या अनुषंगाने पुढील नियोजन करू. असं मला वाटतं नागरिकांनाच आपण एक संदेश देऊया. आज वसईला माझी पहिली व्हिजिट होती. निश्चित हा आपला भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा एक भाग आहे. त्यासोबतच इथे जे पॉप्युलेशन आहे ते खूप कॉन्सन्ट्रेटेड आणि जास्ती असल्यामुळे आणि निसर्गाचं एवढं सुंदरमय इथे वातावरण असल्यामुळे आपण इथले जे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन जी डेव्हलपमेंट आहे ती कशी करायची आहे त्याच्यावर भर देऊ. यासोबतच इथे किनारपट्टी असल्याने आपल्याकडे बऱ्यापैकी मॅनग्रोव्हचा भाग येतो आणि आज रोजी आपला एक ऑलरेडी ग्रीन क्लायमेट फंड अंतर्गत एक प्रोग्राम सुरू आहे. त्यामध्ये जे स्थानिक संस्था आहे त्यांच्या मार्फत आपण लोकांपर्यंत त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मॅनग्रोव्ह रिजन्समध्ये कसं त्यांचे व्यवसाय वाढवता येतील यासाठी प्रयत्न करतोय. तर आम्ही दोन्ही आमदार महोदयांसोबत याच्यासाठी अवेअरनेस कॅम्पेन्स घेऊन आणि लोकांना जास्तीत जास्त इन्व्हॉल्व्ह करून जेणेकरून त्यांचा लाईव्हलीहूडही वाचेल आणि आपले मॅनग्रोव्हचं पण संवर्धन होईल.